मी दिलेले शब्द पूर्ण करणार. आजवर न बोलता लोकांना प्रेम दिलं, आता बोलण्याची गरज नाही. नवी मुंबईच्या नागरिकांच्या भविष्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि माझे सर्व सहकारी त्या पद्धतीनं काम करतील असा विश्वास आहे.
शिवसेनेचे ऐरोलीचे सह संपर्क प्रमुख बंडू केणी व त्यांच्या समर्थकांसह राज्याचे वनमंत्री व भाजपचे नेते गणेश नाईक यांच्या उपस्थितीत आज जाहीर प्रवेश केला. प्रवेशाप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक अनंत सुतार, माजी नगरसेवक अशोक पाटील तसेच असंख्य भाजपचे पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. दिवा गावातील असंख्य युवक, युवती, महिला यांनी आज जाहीर प्रवेश केला. बंडू केणी व त्यांच्या समर्थकांनी बंडू केणींच्या कार्यालयापासून दिवा गावातून सेक्टर नंबर 6 मध्ये असलेल्या भाजप कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झाले. गावातून येताना त्यांच्या निवासस्थानामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिराचे त्याने मंदिरामधील श्रीकृष्णाचे दर्शन घेतले आणि त्यांनी वाटचाल सुरू केली. आज संपूर्ण हा लवाजमा हा बंडू केणी यांना पाठिंबा देण्यासाठी आज उपस्थित आहे. हे तुम्ही दृश्य पाहता, हे दिवा गावातील चारोळी रस्त्यातून त्यांच्या बरोबर आज नाईक साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करण्यासाठी निघालेले आहेत. तुम्ही पाहताय की जाहीर प्रवेश होतोय, त्याचबरोबर घोषणाबाजी सुद्धा केली जात आहे आणि हा सर्वात मोठा शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे, कारण या निवडणुकीमध्ये जर का बंडू केणी यांना जर का उमेदवारी देण्यात आली तर मात्र शिवसेनेला मोठा हा धक्का आहे. तुम्ही पाहताय की असंख्य नागरिक या प्रवेशासाठी निघालेले आहेत. हे दृश्य तुम्ही पाहताय, या मुख्य रस्त्याला असंख्य असे त्यांचे समर्थक या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
हम तुम्हारे साथ हैं. कोण बोलतं येणार नाही? अरे कोण बोलतं येणार नाही? आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पक्षाचा विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणता येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पक्षाचा
जय असो.
आपली निशाणी.
कमाल, कमाल, कमाल.
हात खाली घ्या हो.
अरे, कोण बोलता येणार नाही. आल्याशिवाय राहणार नाही.
बंडू दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बंडू दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राजश्री ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बंडू दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, कोण म्हणता येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही. सर, बघा, इथे बघा.
समोर, समोर.
हर्षवर्धन गायकवाड, हर्षवर्धन गायकवाड, अशोक पवार,
अशोक पवार,
अशोक पवार, शैलेश पाटील, मुक्ती भोसले, सारिका भोसले, सचिन पोटे, शरद ढोबळे, रवी गुत्तेदार, केदार कांबळे, सुरेश वैराट, ज्ञानेश्वर मडवी, चंद्रशेखर पाटील, बाबू पावले, सुभाष खिलारे, पुष्पा मिश्रा आणि पूनम कदम. यांचं भारतीय जनता पार्टीत हार्दिक स्वागत.
बंडू केनीचं कुटुंब पूर्वी सीताराम केनी, वसंत केनी, मगा, मगा, मेघनाथ, म्हणजे त्याला मी मगा बोलायचो.
मेघनाथ.
मेघनाथ केनी, अशोक केनी, अशोक केनी शेवटचा. हे सगळे खरे जुने आमचेच लोक. आज ते परत आले आणि GS Patil हा माझा जुना सहकारी, चेतन चित्रा मडवी तशा आणि ही सगळी लोक.
सुखदेव जाधव.
सुखदेव जाधव आहे. एकूणच सगळे वातावरण छान आहे. चांगल्या गोष्टी करण्याकरता सगळे एकत्र आलेले आहेत. त्याच्यातून डॉक्टर राजेश यांच्या नेतृत्वाखाली आज जोरदार भरती सुरू झाली आणि त्याचा उपयोग पुढे सगळ्यांनाच होईल असा माझा विश्वास आहे. संकेत डॉक्टर राजेशला विचारा तुम्ही, मी काय, राजेश पाटील तुम्हाला जास्ती माहिती देईल. मी दिलेले शब्द पूर्ण करणार. आजवर न बोलता लोकांना प्रेम दिलं, आता बोलण्याची गरज नाही. नवी मुंबईच्या नागरिकांच्या भविष्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि माझे सर्व सहकारी त्या पद्धतीनं काम करतील असा विश्वास आहे. चला.
खरं म्हणजे नवी मुंबईचा विकास हा माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि आपल्या प्रभागाचा, आपल्या या वार्डाचा जर विकास करायचा असेल तर शेवटी सत्ताही हवी असते आणि त्यासाठी आज नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि संजीव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रवेश घेतलेला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी काम करण्याचं ठरवलेलं आहे. खरं म्हणजे हा प्रभाग क्रमांक 5 आहे. या ठिकाणी आमच्या आता बंडू केणी यांनी सुद्धा प्रवेश घेतलेला आहे. आमचे जुने नगरसेवक अशोक पाटील हे आहेतच आणि आमच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली म्हणजे राजेश मडवी आहे, त्याच्यानंतर आमचं सुदर्शन जिरगे आहे, आमचा निकेतन पाटील आहे. तर सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ह्या प्रभागामध्ये चांगले उमेदवार मिळतीलच जनतेला आणि नक्कीच इथे गुंड कुंड पुंड जे कोणी असतील त्यांच्या विरोधात आम्ही चांगल्या चांगले व्यक्तिमत्व असणारे लोक या ठिकाणी उभे राहणार आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच जनतेला एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळू शकेल असा मला विश्वास आहे. अर्थातच नवी मुंबई महापालिका ही स्थापनेपासून, पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या अंमलाखाली आहे आणि निश्चितपणे लोकांची धारणा आहे, म्हणजे आज जवळजवळ नवी मुंबईतल्या 70-80% लोकांना वाटतंय की ही नवी मुंबई महापालिका ही कायमस्वरूपी गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली असली पाहिजे आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महापौर हा नाईक साहेबांच्या विचाराचा असेल आणि तो भाजप पक्षाचा असेल.
असंख्य म्हणजे मला वाटतंय की जवळजवळ पूर्ण गाव आणि आमचा आजूबाजूचा पूर्ण परिसर पूर्ण आजपासून भाजपमय झालेला आहे आणि नाईक साहेबाच्या अध्यक्षखाली आणि त्यांच्या विचारांच्या प्रगती आणि त्यांची जी आम्ही हे घोडदौड बघतो, त्यासाठी आम्ही ह्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. त्याचबरोबर माझे असंख्य सहकारी, आता जे तुम्ही ते समोरच बघत आहेत की काय हे आहे. आता माझे गावचे अध्यक्ष श्रीकृष्ण मंडळ प्रकाश दादा झाले, सायनाचे मंडळ झाले, नवसाथी मंडळ झालं, उत्कर्ष मंडळ झालं, आमचं दिवा कोळीवाडा मच्छीमार संघ झाला आणि असंख्य अशा महिला भगिनी आणि आजूबाजूचे सर्व कार्यकर्ते, सभासद या लोकांनी सर्व जे जे माझ्याबरोबर शिवसेनेमध्ये काम करत होते त्या लोकांनी सर्वांनी आपल्या भारतीय जनता पक्षमध्ये प्रवेश केलेला आहे. मला कोणाचं नाव नाही घ्यायचं का मी काय तिकडे हे केलंय. मी मनोमनाने तिकडे शिवसेनेमध्ये जेवढी संघटना वाढवायचं होतं तेवढं वाढवण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपल्या मस्के साहेबांच्या नेतृत्वाखाली, द्वारकानाथ भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक इथले ऐरोलीचे आम्हाला वेळोवेळी साथ देणारा मनोज हळदणकर, हे सर्व आमचे सहकारी होते. त्यांनी मला वेळोवेळी मदत केली की कार्य करण्याची पद्धत आणि शिवसेनेचं प्रोटोकॉल, समाजकार्य कसं करायचं, थोडंसं 20% राजकारण कसं करायचं. पण आता तिथे थोडीशी घुसमट झाले. तुम्हाला पण सर्वांना ऐरोलीकरांना, ऐरोलीच्या जनतेला सर्व माहीत आहे की काय बंडूदादा केनेवर अन्याय झाला आणि कशामुळे बंडूदादा केनेला हा वेगळा पर्याय निवडावा लागला. जी काही जबाबदारी देतील नेतृत्व पक्षश्रेष्ठी, ती नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारायला मी सक्षम आहे. तिकीट आता जे पक्ष नेतृत्व ठरवणार ते.